नमस्कार, आपल्या सर्वांचं the daily लाईफमध्ये स्वागत. आज आपण कष्ट, जिद्द आणि स्वप्नांची शर्यत, सानिका ऐवळेची खेलो इंडियाकडे कशा प्रकारे झेप झालेली आहे ती या बातमीच्या माध्यमातून पाहणार आहोत. पंढरपूर तालुक्यातील पेहे येथील सर्वसामान्य कुटुंबात जन्मलेल्या सानिका ऐवळेने आपल्या मेहनतीच्या जोरावर राष्ट्रीय पातळीवर पोहोचण्याचा थक्क करणारा प्रवास केला आहे. लखनौ येथे नुकत्याच पार पडलेल्या School Games Federation of India यांच्या 69व्या राष्ट्रीय शालेय क्रीडा स्पर्धेत सानिकाने ॲथलेटिक्समध्ये उत्कृष्ट कामगिरी करत विजेतेपद पटकावले आहे. या यशाच्या जोरावर तिची KheloIndia या प्रतिष्ठेच्या राष्ट्रीय स्पर्धेसाठी 17 वर्षाखालील मुलींच्या 1500 मीटर धावणे या स्पर्धेमध्ये निवड झाली आहे. सानिका सध्या मातोश्री साऊ सरुबाई माने विद्यालय, भटउमरे, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर येथे इयत्ता 12वीमध्ये शिक्षण घेत आहे. अत्यंत नाजूक आर्थिक परिस्थितीतून पुढे आलेली सानिका ही अनेक तरुणींसाठी, तरुणांसाठी प्रेरणादायी ठरत आहे. तिचे आईवडील दुसऱ्याच्या शेतात मोलमजुरी करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. घरची परिस्थिती बिकट असली तरी सानिकाच्या स्वप्नांना मात्र कधीही मर्यादा पडू दिल्या नाहीत. सुरुवातीला कोणतेही व्यावसायिक मार्गदर्शन किंवा विशेष सुविधा नसताना फक्त शाळेतील शिक्षकांचा पाठिंबा आणि शालेय स्पर्धेमधील सहभागाच्या बळावर सानिकाने धावण्याला सुरुवात केली. शालेय स्तरापासून तालुका, जिल्हा, राज्य आणि आता थेट राष्ट्रीय पातळीपर्यंत तिने एकामागून एक स्पर्धा जिंकत विजेतेपदांची परंपरा कायम ठेवलेली आहे. वाऱ्यासारखी धावणारी सानिका ही केवळ वेगवान धावपटू नसून मेहनत, सातत्य आणि आत्मविश्वासाचे जिवंत उदाहरण आहे. रोजच्या सरावातून, कठोर परिश्रमातून आणि अपार जिद्दीमधून तिने स्वतःला सिद्ध केले आहे. मात्र या यशाच्या टप्प्यावर उभे असताना आता तिला खरी गरज आहे ती योग्य सराव मैदानाची, प्रशिक्षकाची आणि आर्थिक मदतीची. खेलो इंडियासारख्या मोठ्या राष्ट्रीय मंचावर देशाचे प्रतिनिधित्व करण्यासाठी तयार करत असलेल्या सानिकासाठी आवश्यक साधनसामग्री, प्रवास, आहार आणि प्रशिक्षणाचा खर्च मोठा आहे. या पार्श्वभूमीवर सामाजिक संघटना, क्रीडा संघटना, दानशूर व्यक्ती व शासनाने पुढाकार घेऊन तिला मदतीचा हात देण्याची गरज निर्माण झाली आहे. सानिका म्हणते, माझे स्वप्न आहे देशासाठी धावण्याचे, पण त्यासाठी तुमच्या पाठबळाची गरज आहे, असे सानिका आपल्या भावना व्यक्त करताना म्हणते. तिच्या डोळ्यात भविष्याची स्वप्ने आहेत आणि पायात देशासाठी धावण्याची ताकद आहे. आता गरज आहे ती स्वप्न स्वप्नांना बळ देण्याची. देशासाठी धावण्याचे स्वप्न डोळ्यात साठवून अपुऱ्या साधनातून हार न मानणारी SanikaAivale आज KheloIndia सारख्या राष्ट्रीय मंचावर पोहोचली आहे. मात्र या यशाच्या पुढील टप्प्यासाठी तिला योग्य सराव मैदान, प्रशिक्षक, आहार, प्रवास व स्पर्धेच्या खर्चासाठी आर्थिक मदतीची नितांत गरज आहे. ही केवळ एका खेळाडूची गरज नसून देशाच्या भविष्यातील गुणवंत खेळाडूला घडवण्याची संधी आहे. त्यामुळे क्रीडाप्रेमी नागरिक, सामाजिक संस्था, दानशूर व्यक्ती, लोकप्रतिनिधी तसेच शासनाचे पुढाकार घेऊन सानिकाला मदतीचा हात द्यावा असे कळकळीचे आवाहन करण्यात येत आहे. आज जर आपण तिच्या पाठीशी ठामपणे उभे राहिलो तर उद्या तीच सानिका देशासाठी पदक जिंकताना अभिमानाने धावताना दिसेल. आयुष्यातील ही शर्यत ती एकटी जिंकू शकत नाही, तुमच्या सहकार्यानेच तिचे स्वप्न पूर्ण होऊ शकते. ऐकूया आपण तिच्या या संघर्षाची कहाणी तिच्या आणि तिच्या कुटुंबासोबत.
नमस्कार, आपल्या सर्वांचं the daily लाईफमध्ये स्वागत. आज आपण अशा एका ठिकाणी आलेलो आहोत. इथं जर पाहिलं तर सर्वत्र शेती आणि अशाच एका शेतीच्या कुटुंबामध्ये मोलमजुरीसाठी आलेलं हे कुटुंब आणि त्यांच्या पोटी ही जी सानिका आहे ती हिरा म्हणून जन्माला आलेली आहे. आज आपण खास इथं येण्याचं कारण आहे की ती नुकतीच लखनौला राष्ट्रीय रनिंग गेममधून तिची खेलो इंडियामध्ये निवड झालेली आहे आणि ती गेले अनेक वर्षापासून तिचा जो हा रनिंग गेम आहे तर ती ॲथलेटिकमध्ये खेळते. सध्या ती 12वीमध्ये आहे आणि आपण पाठीमागं जर पाहिलं तर बरेच सारे मेडल्स आहेत, ट्रॉफीज आहेत, प्रशस्तीपत्रक आहेत आणि तिला ह्या खेळाचीच म्हणजेच ह्या रनिंगची आवड आहे आणि तिनं अगदी ह्या ग्रामीण भागामधून इथपर्यंत झेप घेतलेली आहे आणि ती काही दिवसांनी खेलो इंडियामध्ये खेळण्यासाठी जाणार आहे. ती सानिका आपल्यासोबत आहे. आपण तिला विचारणार आहोत की तिला ही केव्हापासून खेळाची आवड निर्माण झाली. सानिका, मला तुझं पूर्ण नाव सांग पहिल्यांदा आणि तू कितवीपासून रनिंग करते?
माझं नाव सानिका परमेश्वर ऐवळे. मी नववीपासून म्हणजे खेळायची सवय झाली. म्हणजे मी पहिल्यांदा 400 पळले, परत सरांनी असं 600, असंच आता मी 1500 इव्हेंट करते.
बर, तुला पहिल्यांदा ज्या वेळेला तालुक्याला किंवा तुझ्या शाळेमध्ये प्रशस्तीपत्रक मिळालं, कसा आत्मविश्वास वाढला होता?
तेव्हा भारी वाटलेलं, म्हणजे पहिल्यांदाच मी पळले होते आणि पहिल्यांदाच नंबर आला होता तिथं तालुक्याला. सरांना ती खूप भारी वाटले.
तुझं शैक्षणिक करिअर पहिलीपासून ते आत्ता 12वी, कोणकोणत्या शाळेत शिकली आणि कुठल्या कुठल्या स्पर्धेमध्ये गेली होती?
मी पहिली माझी तांदळवाडीला झाली होती, दुसरी ती चौथीपर्यंत नरसिंगवाडीला होती, पाचवी ते दहावीपर्यंत इथं आदर्श शाळेला होती शेवत्याच्या. परत भटुंबऱ्याला ॲडमिशन घेतलं तिकडं. अकरावी बारावी मी तिथंच आहे आता, बारावीला सध्याला शिकत आहे.
पूर्ण नाव सांग ना तुझ्या शाळेचं.
मातोश्री सौ सरुबाई माने विद्यालय भटुंबरे.
बरं. तिथं कशी प्रॅक्टिस कशी करते, तुला कोण कोण मार्गदर्शन करतं, काय खेळते तू नेमकं?
मी KBP कॉलेजच्या ग्राउंडवर प्रॅक्टिस करते. चैतन धनवडे सर ती माझी प्रॅक्टिस घेतात आणि शाळेचं ती सर कारंडे सर ते मदत करतात अशी. हां.
सध्या तू लखनौला खेळून आली, बरोबर आहे का? काय स्पर्धा होती नेमकं, काय होतं तिथं?
तिथं म्हणजे असं पहिल्यांदाच मी तिथं गेलती, म्हणजे असंच पहिल्यांदा काय काय जणांना भीती वाटत होती ना, तसंच मला तिथं असं गेल्यावर खूप भारी वाटत होतं. म्हणजे बाकीची सगळी वेगवेगळ्या ठिकाणची येतात खेळणारी, ती खूप जण येतात तिथं, म्हणजे खूप भारी वाटलं तिथल्या स्पर्धा बघून, मॅच ती.
नॅशनल स्कूल फेडरेशन याच्यामार्फत ह्या ॲथलेटिक्स स्पर्धा लखनौमध्ये नुकत्याच मागच्या आठवड्यामध्ये आयोजित केल्या होत्या आणि त्या ठिकाणी ही सानिका खेळण्यासाठी गेली होती आणि त्या स्पर्धेमधून तिची निवड KheloIndia हा जो राष्ट्रीय गेम आहे, हा जो नॅशनल गेम आहे, तर त्याच्यामध्ये तिची निवड झालेली आहे. मला एक सांगतो की हे जी प्रॅक्टिस तू सध्या करते, काय ह्याच्यामध्ये अडथळे काय येतात किंवा अजून काय अपेक्षित आहे तुला?
अडथळा असं काहीच नाही, फक्त सिंथेटिक ग्राउंड नाही आणि आम्ही तिथं मडच्या ग्राउंडवर प्रॅक्टिस करतो, मातीच्या ग्राउंडवर प्रॅक्टिस करतो, एवढंच.
तिथं काय होतं नेमकं, ट्रॅक कसं होतं?
तिथं सिंथेटिक ट्रॅक होता, म्हणजे ते इथल्यापेक्षा खूप वेगळा असतो, म्हणजे स्पाईक लावायला लागते तिथे वेगळे.
या ठिकाणी तिचे वडील सुद्धा आहेत. मुलगी खेलो इंडियामध्ये जाते, आता लखनौला खेळून आले. कसा तिचा, तुम्हाला काय वाटतंय तिच्याबद्दल?
तिच्याबद्दल आम्हाला आनंद वाटतो सगळ्या गोष्टीचा. ही खेळून आली की कुठल्या स्पर्धेतनं आली, सगळी खेळून आली की आम्हाला आनंद वाटतो, तिचा उत्साह वाटतो सगळ्या गोष्टीचा. एक नाही.
तुमचं जर इथं कुटुंब पाहिलं सगळं मी, तर हलाखीची परिस्थिती आहे, कसं शिकवताय तिला?
हां, हालाकी त्या परिस्थिती रोज रोज मजुरांना जातो, रोजगारानं रोजच्या रोज.
बरं.
एक दिवस गेलं की आमचं खाडं होतं इथं. ते काय आम्ही त्यातनं बी करून आम्हाला लोक साथ करते, ती देते, ती पैसे करते, ती आम्ही त्यातनं खेळू शकतो, तिला कुठल्या बी मदत करू देते ती.
कुठं कुठं घेऊन गेलो होता तिला?
हिला पुण्याला घेऊन गेलो तुम्ही, परत चिपळूणला, सगळीकडं घेऊन जातो मी.
बरं.
सर लोक ही नेते सगळी, सर लोक सगळी मदत करते ती. ही आपल्याला इथं सगळ्यांनी मदत केली, त्यामुळे माझं शिक्षण हे पुरीचं शिक्षणाला मला कुठल्याही गोष्टीची मागं पडलो नाही मी.
तू विमानाने गेली होती खेळायला, कसा होता प्रवास, काय वाटलं?
हो, खूप छान होता. मी पहिल्यांदाच विमानात बसली होती.
पहिल्यांदा बसल्यावर कशी काय काय जण घाबरतात, तशी मला काहीच भीती वाटत नव्हती.
उतरताना काय वाटलं? कुठून बसली होती तू नेमकं?
मी पुण्यातून बसलेली आणि उतरली लखनौच्या तिथं. हां.
तिथं इतर बी तुझ्यासारख्या स्पर्धक होत्या, मुली किंवा मुलं असतील खेळाडू, त्यांच्यामध्ये आणि आपल्या ग्रामीण भागातील प्रॅक्टिसमध्ये काय फरक वाटतोय?
म्हणजे त्यांची प्रॅक्टिस तिकडं सिंथेटिकच्या ग्राउंडवर असते काय काय जणांची, आणि आमची इथं महाराष्ट्रात ही मडवर अशी मातीच्या ग्राउंडवर प्रॅक्टिस असते. एवढाच फरक होता त्यांच्यात आणि आमच्यात.
मुलगी आता भारताच्या टीममध्ये खेळायला जाते रनिंगच्या, काय वाटतंय तुम्हाला?
छान वाटतंय.
लहानपणापासून ती कशी वाटते तुम्हाला? काय काम करते घरातली का खेळते नसते?
खेळते, काम बी करते, खेळते.
बर.
छान वाटतंय आम्हाला. अभिमान आहे आम्हाला तिचा.
तुम्ही मारायला लागल्यावर लय पळून जात होते का? तसा काय प्रसंग आला नाही कधी?
नाही, तसा काय प्रसंग आला नाही.
काम ऐकते घरातलं?
होय.
बर.
हो.
अभ्यास कधी करते?
अभ्यास करते संध्याकाळी. होय.
बर बर. काय तुम्ही काय काम लावता तिला?
काय भाजी कर, चपात्या कर.
बर. स्वयंपाक शिकवला का तिला?
होय, शिकवले.
बर बर. काय तिला आता सध्या का नाही ती चालली खेळायला इतक्या लांब, भविष्यात तिला काय बनवायचं आहे तुम्हाला? नोकरी लावायची आहे का काय?
तिची काय इच्छा असेल ती आमची इच्छा.
बर बर.
हो.
काय व्हावं असं वाटतंय तिला?
तिने काय ते ते याच्या पुढं काय होईल ते काय आपण ते ते पुढचं काय सांगू शकते, ते काय होते ते.
बरोबर आहे.
आता तो तर आहे ते आहे करू शकतो ते.
आपण सानिकालाच थेट विचारणार आहे की तुझं तसं करिअर 12वी तुझं सुरू आहे आणि तू गेममध्ये आहे, तुझा परफॉर्म चांगला आहे, तू आज खेलो इंडियापर्यंत तू गेलेले आहे आणि ग्रामीण भाग आहे, तुला तुझे आई वडील असतील किंवा इथले स्थानिक ग्रामस्थ असतील यांच्या मदतीनं आणि तुला जे मेन शिकवणारे शिक्षक आहेत जे तुझी खेळामध्ये प्रॅक्टिस घेत असतात, तर ह्यांच्या ह्याने तू गेलेले आहे. भविष्यामध्ये तुला काय कुठपर्यंत जायचं असं वाटतंय?
असं मला मेडल घ्यायचं आणि नोकरीचं नाही अजून मी विचार केला, फक्त मेडल घ्यायचं आहे मला पुढचं स्टेट नॅशनलचं पुढचं.
बर बर
मला फक्त पुढं खेळायचं आहे एवढं.
बर. प्रॅक्टिस काय आणखी तुला करावं वाटतंय अजून?
म्हणजे मला वाटतं मी कमी करते प्रॅक्टिस, अशी मी प्रॅक्टिस आता वाढवणार आहे.
बर. एकंदरीत आपण इथं पाहिलं तर घरची हालाकीची परिस्थिती आहे, तरी पण तुला आई वडिलांनी किंवा तुला जे इथं पाठीमागं सहकार्य करणारे जे आहेत त्यांनी इथपर्यंत नेलेलं आहे. काय ही परिस्थिती जर एकंदरीत पाहिली, आई वडील कशी शिकवतात तुला?
असं म्हणजे असं सपोर्ट करतात मला, म्हणजे बाकीच्यांना कसं नाही म्हणतात तसं मला कुठल्याच गोष्टीला नाही म्हणत नाहीत.
तू एकुलती काय का?
हा, मी एकटीच आहे, दोन भाऊ आहेत मला.
बर बर, ते काय शिकतात?
ते आता दहावीला, एक दहावीला आहे मोठा भाऊ आणि दुसरा भाऊ सातवीला आहे.
बर बर,
त्यांना कमी करतील पण मला कमी नाहीत करत.
म्हणजे तुझा लाड जास्त आहे.
हो, माझा लाड जास्त आहे.
पाठीमागं पाहिले तर तू वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये भाग घेतलेला आहे. तू बऱ्याचशा ठिकाणी प्रथम क्रमांकाने रनिंगमध्ये आलेले आहे. कोणकोणत्या स्पर्धा होत्या आठवतात का तुला?
एवढं तर नाहीत आठवत, पण पंढरपूरची DVPची मॅरेथॉन होती ना, तिथं मी 3 वर्ष सलग पहिलाच नंबर आला माझा तिथं.
बर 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 बर
तिन्ही पण ट्रॉफ्या आहेत मागं. तिथं पण खूप छान वाटलं होतं. म्हणजे मी तिथं पहिल्यांदा पहिल्यांदा 5 किलोमीटर होती आणि दुसऱ्यांदा 10 किलोमीटर होतं दोन्ही पण. तेव्हा पण माझा पहिलाच नंबर आला होता तिथं.
बर बर.
खूप छान वाटत होतं पळून, म्हणजे नंबर आला ते.
सानिकाकडे जर पाहिलं आणि एकंदरीत ह्या कुटुंबाकडे जर आपण पाहिलं तर खऱ्या अर्थाने ह्या कुटुंबाला हिच्या हातामध्ये प्रॅक्टिस करणं आहे, पण त्या प्रॅक्टिसच्या पाठीमागं जे काय लागतंय ते आईवडील किंवा इथले जे बाकीचे सहकारी आहेत ते पुरवतात. पण खऱ्या अर्थानं तिला जी गरज आहे जी इथून पुढं जर आपण स्पर्धेमध्ये टिकायचं झालं, नॅशनल इंटरनॅशनलपर्यंत जायचं झालं तर त्या पटीत इथं मैदान पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं त्या ठिकाणी जाण्यापर्यंत जे आर्थिक सहाय्य असतं त्याची खऱ्या अर्थानं इथं मला गरज वाटते. तिच्या तिकिटाचा बी काही इश्यू होता, पण ते इथल्या स्थानिकांनी तिच्या शिक्षकाने तो त्या ठिकाणी विमानाचं तिकीट ते प्रॉब्लेम अतिशय व्यवस्थित सॉल्व्ह केला. आणि महत्त्वाचं म्हणजे इथून पुढच्या कालावधीमध्ये जर सानिकाला बाहेर जायचं असेल खेळण्यासाठी तर तिला खऱ्या अर्थाने जी मदत लागणार आहे ती आर्थिक. खेळ म्हटलं की चांगलं खाणं आलं, प्रॅक्टिस आली, अभ्यास आला, घरकाम आलं. आणि इथं हे जर कुटुंब पाहिलं तर आर्थिकदृष्ट्या हे कुटुंब आपण इथं कसं आहे ते पाहतोय. दुसऱ्याच्या शेतामध्ये मोलमजुरी करून आपल्या तिन्ही मुलांना हे या ठिकाणी शिकवतात आणि त्याच्यामधून ह्या कन्येनं, ह्या सानिकाने खऱ्या अर्थानं त्या संधीचं सोनं करून दाखवलेलं आहे. इथपर्यंतचा तिचा जर आपण प्रवास पाहिला तर हलाखीच्या परिस्थितीमधून परिस्थितीवर मात करत तिनं आपल्याला काहीतरी करायचं आहे, आपल्याकडे जे गुण आहे त्याच्यामध्ये आपल्याला अधिक विशेष प्रावीण्य, तिला अगदी ऑलिम्पिकपर्यंत जाण्याची तिची इच्छा आहे. तिला प्रत्येक ह्याच्यामध्ये पहिलाच नंबर त्या ठिकाणी आणायचा आहे. एकंदरीत तिनं या ठिकाणी इथं हे केले. आपल्यासोबत तिच्या घराशेजारचे सुद्धा आहेत, त्यांना सुद्धा आपण विचारणार आहोत. सानिकाचे आपण इथं पाहिलेलं आहे, कसं इथं कुटुंब कसं राहतंय, काय करतंय नेमकं?
त्यांची परिस्थिती मी गेल्या 3-4 वर्षापासून बघतोय. तर एक साधं शेड होतं, ते आमच्या भावाच्या रानातच मोलमजुरीचं काम करतात. इथं आसपासच्या क्षेत्रात जिथं जिथं त्यांना रोजचं काम मिळेल तिथं ते जाऊन काम करतात. तर अक्षरशः पावसाळा आला तर त्यांना वरती काहीतरी पांघरून घेऊन बसायची, पायावर दोन्ही बसायला लागत होते, एवढी बेकार परिस्थिती होती. आणि त्या मुलीचा मी प्रवास बघतोय बरं का ह्या खेळाच्या बाबतीतला. तर इथून पळत जाऊन ती शाळा गाठत होती, तेव्हापासून तिचं ते रनिंगचं प्रॅक्टिस पण होत होतं. आणि दुसरी गोष्ट, तिला जी आता खेळताना वगैरे प्रोटीनची वगैरे गरज लागते, तर तिच्या वडील आहे ह्या परिस्थितीतून कसं तरी ॲडजस्ट करतात ते. तर खरंच त्या सर्वांनी सहकार्य करावं आणि त्या मुलीने खरंच त्या सहकार्याची जाण पण तिने ठेवते. आणि तिने नंबर काढला ना तर अख्ख्या पूर्ण आपल्या सोलापूर जिल्ह्याचं नाव गाजेल पूर्ण महाराष्ट्रात.
किती दिवस झाले हे कुटुंब इथं आहे, काय काम करते नेमकं तुमच्याकडे?
हे कुटुंब आमच्या परिसरात रोजंदारीचं काम करते. ते माझ्याकडे आता जवळजवळ 2-3 वर्ष झाले माझ्याकडे पण कामाला असते. मग ही माझ्यातच राहून आसपासच्या शेतांमध्ये मोलमजुरीचं काम करते.
सानिका, मला इथं तू सांग की जेवढं खेळणं महत्वाचं आहे तेवढा अभ्यास आहे. तुझं आता 12वीचं वर्ष आहे, अभ्यास आणि प्रॅक्टिस कसं करते तू?
सकाळी संध्याकाळी प्रॅक्टिस असते दोन्ही टाईम आणि दुपारी 12-1 वाजता अभ्यास असतो माझा.
बर
म्हणजे दोन टाईम प्रॅक्टिस करते मी.
बर. आणि शाळेवरतीच प्रॅक्टिस करते का तिथं?
नाही, KBP college ग्राउंडवर प्रॅक्टिस करते.
म्हणजे पंढरपूरला?
हां.
बरं, ठीक आहे. तर सध्या सानिका 12वीमध्ये आहे, तिच्या पुढे दोन आव्हान आहेत. नुकतीच बोर्डाची परीक्षा 2 महिन्यावरती येऊन थांबलेली आहे आणि इकडं जो खेलो इंडियाचा जो गेम आहे तो सुद्धा आलेला आहे आणि हा दोन्हीचा मध्य त्या ठिकाणी ती साधते. तिला आपण सर्वजण KheloIndia टीममध्ये चांगल्या ह्याने तिचा प्रथम क्रमांक यावा ह्या आपण तिला शुभेच्छा देऊयात. The daily लाईफसाठी दत्ता नाईक.